नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनासोबत. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढीचा अधिकृत निर्णय पुढच्या महिन्यापर्यंत निर्गमित होऊ शकतो. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यामुळे आचारसंहिता सुरू असल्याने डी ए सारखे निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. नगरपालिका व नगरपरिषदांच्या निवडणुकांनंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. परंतु नुकतेच आलेल्या माहितीनुसार सदर जिल्हा परिषदा व पंचायत समिती निवडणुका लांबणीवर जाणार आहे. यामुळे पुढील महिन्यात डिसेंबर अखेर राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढ सोबाबत निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के डी ए वाढ. केंद्र सरकारने माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने एकूण डी ए पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के इतका झाला आहे. याच धर्तीवर राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकी सह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुलै महिन्यातील डी ए वाढ माहे डिसेंबर पर्यंत लागू करण्यात येत असते. परंतु यंदा निवडणुकीचे वातावरण असल्याने निर्णयास विलंब होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.